कुची गणातून मोठ्या ताकदीने लढणार सौ सुवर्णा पाटील. स्त्री राखीव कुची पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून आपण प्रबळ दावेदार असून आपल्या उमेदवारीला आमदार रोहित पाटील यांच्याकडून हिरवा कंदील मिळाला आहे. तेव्हा या गणातून आपण मोठ्या ताकदीने लढणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या सौ सुवर्णा समजिक पाटील यांनी कुची, तालुका कवठे महांकाळ येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. यावेळी हनुमान विकास सोसायटीचे चेअरमॅन समजिक पाटील, माजी उपसरपंच विजय पाटील, संजय पाटील, अण्णासो पाटील, लालासो कांबळेंसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाल्या की आमच्या सलग 3 पिढ्या राजकारणात सक्रिय असून आम्ही नेते बनण्याऐवजी केवळ निष्ठावंत कार्यकर्ते बनण्यातच धन्यता मानली होती. परंतु बदलत्या काळानुसार माझ्या सासऱ्यांनी सोसायटीचे संचालक म्हणून काम पाहिले, तर स्वतः मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले होते. सध्या माझे पती समजिक पाटील हे हनुमान विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमॅन आहेत. तेव्हा आमचे नेते आमदार रोहित दादा पाटील व माजी आमदार श्रीमती सुमनताई पाटील व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश भाऊ पाटील यांनी या गणातून लढण्याचा आदेश दिला तर कोणतीही कसर न ठेवता अगदी पूर्ण ताकदीने लढणार असल्याचं त्यांनी यावेळी ठसून सांगितलंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.